नांदेडच्या मुखेड तालुक्यातील हसनाळ गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पाटबंधारे विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे पाच जणांचा जीव गेलाय आणि अख्खं गाव बुडालंय. शेकडोंचे संसार हे उघड्यावर पडले. गावात पाणी आलंय त्यावेळी गावात तीनशे लोक होते. पाटबंधारे विभागानं धरणाचं पाणी सोडणार नाही असं आश्वासन दिलं होतं असा दावा आता ग्रामस्थांनी केलाय. या गावात आता एकही घर शिल्लक राहिलेलं नाही. सर्वांचंच घर जमीनदोस्त झालंय आणि लष्कराचे पंच्याण्णव जवान आणि एनडीआरएफचं पथक सध्या बचाव कार्य करताय. मुखेडचे आमदार तुषार राठोड गावकऱ्यांचं सांत्वन करायला पोहोचले, मात्र त्यांना संतप्त गावकऱ्यांच्या रोषाचा सामना करावा लागला.
हा टाका रेकॉर्डला. हॅलो.
या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी आपण सध्या ही दृश्य पाहू शकतोय. संपूर्ण गाव बुडालं, पाच जणांचा यात बळी गेला.
दरम्यान आमच्या प्रतिनिधींनी या घटनास्थळावरून थेट आढावा घेतलेला आहे, आपण पाहूया.
नांदेडच्या मुखेड तालुक्यातील हसनाळ या गावाच्या परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. लेंडी नदीला मोठा पूर आला. लेंडी प्रकल्पाचं पाणी या गावात शिरलं आणि संपूर्ण गाव पाण्याखाली गाडलं गेलं. संपूर्ण घरं जे आहे ते आता जमीन उद्ध्वस्त झालेले आहेत. पावसाचा जोर आज देखील कायम आहे. आर्मीचं पथक या ठिकाणी बचाव कार्यासाठी, मदत कार्यासाठी आलेलं आहे.
आणि आमच्या झोपेमध्ये दोन घातलं त्यांना, आम्हाला काहीच ठेवलं नाही. घरात आमच्या एवढी धाव नाही काय आला, आम्ही काय करावं? काय जगावं आमच्या चला तुम्हाला दाखवतो. दाण्याचे निघाले निघाले आहेत घराला, आम्ही काय करावं? आम्हाला नेवाय कपडा नाही. आमची काय अवस्था केली सरकार ते पाणी सोडणार म्हणलं मग कोंडून ठेवलं. आम्ही काय करावं? आमचे काय आलं आमच्या पोटात कालपासून अन्न नाही, आमच्या घरात एवढं कोरडं काय राहिलं नाही, काय करावं आम्ही?
पाऊस आल्यामुळं काही लोकांना काही सुधारलं नाही. जे काही लोक जागे होते, जागे असलेल्या लोकांनी सर्वांना गावातल्या लोकांना उठवलं आणि त्यामध्ये कमीत कमी दहा लोकांचा या मृत्यू झाला आणि याला सर्वस्वी जबाबदार समजा प्रशासन आहे.
Sanjay Suryavanshi, Saam T V news, Hasnali, Nanded.
आपण पाहू शकतो गावकऱ्यांच्या अक्षरशः आक्रोश समोर येतोय. उघड्यावर पडलेले संसार, उद्ध्वस्त झालेली स्वप्न, सगळं या दृश्यांमधून स्पष्ट होतंय.
हा टाका रेकॉर्डला.
याला वाली कोण आहे, याला जबाबदार कोण आहे, सवाल कोणाला विचारायचे, अशी परिस्थिती आहे.
हॅलो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.